आज आपण पाहतात Maharashtrachi Bhumi. तर आज आपण अ, महाराष्ट्र भूमीचे जे प्रेक्षक आहेत त्यांना अ, वेगळं काही दाखवण्यासाठी आपण कंपल्सरी दाखवत असतो महाराष्ट्र भूमीचे जे प्रेक्षक आहेत त्यांना. तर आज नवीन अ, जे आहेत फिटनेस कोच, त्यांच्याशी आज आपण संवाद साधण्यासाठी त्यांच्या अ, जिथे ते स्वतः काम करत आहेत तिथे आपण आज आलेलो आहोत. तर चला त्यांच्याशी संवाद साधूया.
स्टार्ट.
बॅक चल, स्लोली, चल, स्लो, शाबास, चल, घे, कंटिन्यू कर, चल, शाबास. चला घ्या next. Chest up, back, straight, चल, स्लोली, गुड, चल चल, fast, yes, good, continue continue, चला, कमा, चला, अप, चला, थ्री टू वन, चला, लास्ट फाईव्ह, कमा, चला, घ्या पोझिशन, चल, चेस्ट अप, बॅक, गुड, वन टू, ह्या रेंजमध्ये, हां, चल, थ्री फोर फाय सिक्स सेवन, चल बस.
तर अ, आज आपण अ, जे अ, इथं अ, मुलं आहेत त्यांना आपण अ, ते जे ट्रेनर आहेत त्यांच्याविषयी थोडी माहिती विचारूया. अ, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर आपलं नाव?
मी कुणाल वरपे.
अ, जे आपले अ, प्रशिक्षक किंवा ट्रेनर आहेत त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मयूर सरांबद्दल सांगायचं म्हटलं तर ऍक्च्युली सर मी जवळजवळ चार वर्ष झाले जिम करतोय. चार वर्षामध्ये मयूर सर अशा काही गोष्टी आहेत त्या ठिकाणी की काही जिम पर्सनल ट्रेनर लावला जातो, ते पर्सनल पेडमध्ये पण असतो आणि अनपेड पण असतो. पण आमचे मयूर सर असे आहेत की नाही का, जिम मध्ये आल्यापासनं कोणी पेड केलंय, कोणी नाही केलंय किंवा कोणी पैसे दिलेत, कोणी नाही दिले, हा कसलाच दुजाभाव या ठिकाणी मयूर सरांकडे नसतो. जो कोणी जिम करतो, जिथं चुकतं तिथं मयूर सर सांगून जातात.
ओके, धन्यवाद सर. तर अ, आता आपण पुढं हे सर भेटलेले आहेत. सर, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव ओमकार सोनवणे आहे.
अ, तुम्ही ह्या जिमला किती अ, दिवसांपासून किंवा महिन्यांपासून येत आहे?
मी तीन चार महिने झाले या जिमला येत आहे. मी मयूर सरांकडे पर्सनल ट्रेनर लावले, ट्रेनिंग लावलेली आहे.
अ, म्हणजे तुम्ही स्वतः मयूर सरांकडे पर्सनल ट्रेनिंग लावलेलं आहे, तर तुम्हाला मयूर सर कसे वाटतात?
मी आल्या आल्या माझं वजन अ, नव्वद किलो होतं. तर सरांनी मला दहा महिन्याचा दहा दहा किलोचा रिझल्ट हा दोन महिन्यात दिलेला आहे. मयूर सर हे ट्रेनर म्हणून अ, खूप चांगले आहे, जसं करून घेतात सगळ्यांकडून.
ओके, धन्यवाद सर. अ, सर आपलं नाव?
माझं नाव पटेल अशरफ.
अ, सर, आपण अ, ह्या जिम मध्ये किती वर्ष झाला आहात?
मी तीन महिने झालो या जिममध्ये आहे.
तर जे तुमचे मयूर सर म्हणतात सगळे, तर त्यांचा स्वभाव आणि अ, वागणूक कशी आहे?
त्यांचा स्वभाव एकदम छान आहे. असं म्हणजे सगळ्यांना नाही का समजून सांगणे, कोणाला काय अडचण असल्या त्याला विचारलं ते समजून सांगतात. म्हणजे असं पिटी लावत असं काही नाही. म्हणजे कोणी पण असं प्रश्न विचारले किंवा प्रोटीन कोणते घ्यायचे, सप्लिमेंट कोणते घ्यायचे ते सांगतात.
ओके, धन्यवाद सर. तर अ, आपल्याला पुढे सर भेटलेले आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, सर, आपलं नाव?
गणेश बांधल.
सर, जे तुमचे सगळे म्हणतात मयूर सर, मयूर सर, त्या मयूर सरांविषयी तुम्ही काय सांगता?
मयूर सर म्हणजे आमचे ट्रेनरपेक्षा मित्र भरपूर आहेत आणि रांजणगावचे प्रॉपर असल्यामुळे त्यांच्या ओळखी पण जात आहे आणि ट्रेनिंगला सगळ्यात उत्तम आहे. मग चुकलं ते प्रत्येक गोष्ट तिथं तिथं समजून सांगतात.
तुम्ही मयूर सरांकडे किती ज- वर्ष झाले इथे येत आहात?
एक वर्ष झालं मी त्यांची.
म्हणजे तुम्ही एक वर्ष झाले आहेत इथं आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर, आपलं नाव?
अ, माझं नाव मयूर शेलार.
अ, सर, अ, तुम्ही अ, ह्या जिम मध्ये किती वर्षापासून आहात?
मी ह्या जिममध्ये जवळजवळ झाले तीन वर्ष झाले सर, पण ह्या क्षेत्रामध्ये मी जवळजवळ सात ते आठ वर्ष मी जॉब करतो या क्षेत्रामध्ये.
अ, तुम्ही कुठला जॉब करता?
मी ॲज अ फिटनेस कोच म्हणून अ, या जिममध्ये मी वर्क करतोय. गेले मी आठ वर्षापासून काम करतो.
अ, तर तुम्ही जे फिटनेस कोच म्हणून काम करता, तर अ, ह्याची सुरुवात तुम्ही कशी केली?
याची सुरुवात अ, माझ्या वयाच्या मी अ, माझं दहावीच्या नंतर मी ही गोष्ट चालू केली. अ, मला या थोडी थोडीशी आवड निर्माण होत गेली वर्क, कारण की त्यावेळेस माझी शरीरयष्टी एकदम नाजूक पद्धतीची होती. पण अ, त्यावेळेस मी नॉर्मली वर्कआउट वगैरे करायचो, पण त्यातून मला कोणते बेनिफिट होत. जसं मी कॉलेजला वगैरे ॲडमिशन घेतलं, त्यानंतर रूममेट सोबत राहून, आता मी ज्यावेळेस कॉलेजला ॲडमिशन त्यावेळेस मी हॉस्टेलवरती राहायचो. तिथे जे माझे रूममेट होते, मग त्यामध्ये एक बॉडी बिल्डर होता, म्हणजे कॉम्पिटिशन वगैरे खेळायला पण एक बॉडी बिल्डर टाईपचा होता आणि एक पैलवान होता. अशामध्ये मी, मग त्यांनी मला टॉर्चर करून करून मला व्यायामाची आवड निर्माण केली. मग त्यातून मी घडत गेलो.
म्हणजे तुमचं म्हणणे आहे की तुमचे जे रूममेट होते त्याच्यामुळे तुम्ही आता ह्या क्षेत्रात उतरलेला आहात.
Yes yes. मग त्यां तेव्हापासून मला व्यायामाची आवड निर्माण झाली. मग त्यांनी मग त्यांनी माझ्याकडून व्यायाम करून घेण्यास सुरुवात केली. मला सुरुवातीला मी पण कंटाळा करायचो, पण त्यांच्यामध्ये मी सुटच होत नव्हतो. एक पैलवान आणि एक बॉडी बिल्डर, त्यांच्यामध्ये मी एकदम असं कमकुवत यश. पण त्यांच्यापासून मी एक थोडंसं मोटिवेट झालो. त्यांनी मला थोडंसं मार्गदर्शन केलं. तिथून खरं माझी व्यायामाची सुरुवात चालू माझी.
अ, आता तुम्ही ह्या जिम मध्ये अ, जे फिटनेस विषयी माहिती देता, तर अ, आमच्या जे प्रेक्षक आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल?
फिटनेस विषयी मला प्रत्येकाला एकच सल्ला द्यायचा की आजच्या कंडिशनमध्ये जर तुम्हाला सर्वात मोठी गोष्ट जर तुमच्यासाठी असेल संपत्तीनंतर, तर ती तुमची शरीर संपत्ती. पूर्वीच्या काळी कसं होतं की सुरुवातीला लोक आपण आपण म्हणतो ना शरीरम धनसंपदा, त्या काळी जे लोक आपल्या शरीराला जे प्राधान्य द्यायचे ते आजच्या काळामध्ये देत नाही लोक. आजच्या काळामध्ये लोक संपत्तीला जास्त प्राधान्य देत आहे, पण हीच जी संपत्ती जर तुमचं शरीर चांगलं नसेल तर ती संपत्ती काय कामाची नाही.
अ, तर तुमचं जे अ, शरीराविषयी काय अनुभव आहे, फिटनेस विषयी?
फिटनेस विषय म्हणजे काय होतं, मी ॲज अ फिटनेस म्हणून फिटनेस कोच म्हणून जॉब करतोय. तर आज कंडिशनमध्ये पाहायला गेलं तर एक शिक्षक असतो आपल्या शाळेत शिकवणारा, त्याच्यानंतर तो एक आईवडिलांच्या नंतर तो आपला गुरु असतो. त्याच्यानंतर याचं लहान असो किंवा मोठा असो, कोणत्याही क्षेत्रामध्ये जर तुम्हाला जो एखादा मार्गदर्शक असतो तो तुमचा गुरु असतो, मग तो लहान असो किंवा मोठा असो. मग त्याच्यामध्ये काय होतं, आता माझ्या क्षेत्रामध्ये अनुभव सांगतो की बराचसा निगेटिव्हली माझा अनुभव आहे ह्या क्षेत्रामध्ये. काही लोक चांगले पण भेटतात, काही लोक वाईट पण भेटतात, पण वाईट लोकांची जास्त बरे या क्षेत्रामध्ये. आता आम्ही पण माणसं आहे, आम्हाला प्रत्येक क्लायंटकडे काय कधी कधी काय कंडिशनला लक्ष पण देता येत नाही, एवढी फिटनेस आहे. काही मुलांना कसं असतं, काहींना क्वेरी असतात ते कधी विचारत पण नाही, आणि आम्हाला प्रत्येक मुलाजवळ जाणं पॉसिबल नाही. आम्हाला जेवढं लोकां म्हणजे क्लायंट सोबत जेवढं जायला आम्ही तेवढं शक्य करतो, त्यांना काय असेल त्यांना मार्गदर्शन करतो. पण आमचं पण म्हणणं आहे की तुम्ही आमच्याकडे स्वतः स्वतःहून या, तुम्हाला काय क्वेरी तुम्ही ते आमचं मार्गदर्शन घ्या, त्यातून तुम्हाला नक्कीच ते पुढचा फायदा होईल.
अ, म्हणजे तुमचं म्हणणे आहे की जे तुमच्याकडचे जे कस्टमर आहेत अ, ते तुम्ही स्वतः त्यांना ट्रेन करत आहात आणि आता जास्त जण असल्यामुळे तुम्हाला काय काय वर लक्ष ठेवता येत नाही, तर तुमचं म्हणणे आहे की त्या लोकांनी तुमच्याकडे येऊन अ, ही कसं करायचं हे जी माहिती विचारली पाहिजे.
येस येस माझं तेच म्हणणं आहे की आम्हाला प्रत्येक क्लायंट जवळ पॉसिबल नाहीये जाणं, पण ज्यावेळेस तुम्ही जिममध्ये येता, तुम्ही ऍडमिशन वगैरे घेता, ज्यावेळेस तुम्ही बेसिक इथं माहिती विचारता, तुम्ही जिममध्ये गेल्याच्या आपण एखाद्या नवीन घरात गेलो, आपल्याला कमीत कमी त्या घराची माहितीच नाही तर आपण काहीच करू शकत नाही.
बरोबर.
सेम त्या पद्धतीने तुम्ही जिममध्ये आलात, तुम्ही इथं इन्क्वायरी केली पाहिजे कोणते ट्रेनर आहे, त्या ट्रेनरशी जाऊन तुम्ही चर्चा केली पाहिजे. सर माझा फर्स्ट डे आहे, माझा सेकंड डे आहे, मला वर्कआउट काय करायचं, मला एक तुम्ही डेली फॉलोअप पाहिजे. इथं लोक तसं करत नाही, म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये इथं प्रत्येक जण युट्यूबला येतो, युट्यूबवरती व्हिडिओ पाहून येतो, इंस्टाग्रामवरती फॅन्सी वर्कआउट करण्याच्या पद्धतीत बॉडीला इंजरी करून घेतात. तर आमचं त्यांना एकच सांगणं की त्यांनी जी इथं जिममध्ये आल्याच्या नंतर जे जे कोणी कोच असतील त्यांचं प्रॉपर तुम्ही गायडन्स घ्या, त्यांना विचारा, हे तुमचं काम आहे.
म्हणजे तुमचं मत आहे की जे युट्यूब वर अ, काय काही कस्टमर युट्यूबवर व्हिडिओ बघून जिम करतात त्याच्यामुळं अ, शरीराला इजा होतात, तर त्यासाठी तुम्ही म्हणता की जे फिटनेस कोच आहेत त्यांच्याकडूनच अ, सगळी माहिती घेऊनच अ, ही केली पाहिजे का?
निश्चित घेतलीच पाहिजे. कारण की काय होतं माहिती का, जे युट्यूबवर जे इन्फ्लुएन्सर असतात, फिटनेस इन्फ्लुएन्सर, त्यांचं काम काय, फक्त तुम्हाला एखादा फॅन्सी वर्कआउट त्यांचा टीआरपी वाढवणं हे त्यांचं बेसिक असतं. पण आपल्याला जर त्या गोष्टी ह्या क्षेत्रामध्ये सर्वात महत्वाचं काय आहे, तुमचा जो फॉर्म आहे त्यावरती तुम्हाला प्रॉपर आहे. जर तुम्ही बायसेप हिट करताय, तुमचा शोल्डर स्ट्रेन होतोय, तुम्ही तुमचा प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोडच नाहीये, तर ह्या गोष्टीमध्ये ह्या गोष्टी तुम्हाला युट्यूब याच्यावरून नाही शिकायला भेटणार. तुम्हाला इथं आल्याच्या नंतर प्रॉपर ट्रेनर हाच तुम्हाला गायडन्स करू शकतोय की तुम्ही ह्या गोष्टी कशा करू शकता. तर ते तुम्हाला खूप म्हणजे काय म्हणतो आपण ते करणं गरजेचंच आहे की तुम्ही विचारा, तुम्हाला ज्या गोष्टी माहित नाही त्या तुम्ही शंभर टक्के विचारा आणि योग्य तो गायडन्स घ्या त्या वर्कआउटच्या रिलेटेड.
आणि जर अ, शरीरासाठी जिम केली तर अ, कशा प्रकारे शरीरासाठी फायदे होतात?
नाही, फायदा तसं फायदा म्हटलं तर आपण प्रत्येकासाठी व्यायामाचे फायदेचे प्रत्येक लोकांसाठी वेगळे आहेत. यंग जनरेशनसाठी असतं, जे आपले प्रौढ लोक आहेत त्यांच्यासाठी असतं, की महिलांसाठी वेगळं. प्रत्येकाचे बॉडी म्हणजे प्रत्येकाचा वर्कआउटचा प्रकार वेगळा आहे. ज्या त्या एजनुसार त्या त्या पद्धतीचे केले पाहिजे. सगळ्यात मेन म्हणजे आपलं स्ट्रेंथ लागतं. स्ट्रेंथ स्ट्रेंथ स्टॅमिना ह्या दोन गोष्टी या क्षेत्रामध्ये महत्वाच्या आहेत. आपण काय करतो, सपोज क्लायंटच्या त्याचं जे काय असेल डेली रुटीन मध्ये, त्याचं डेली रुटीन काय आहे, त्याचं बॉडी स्ट्रक्चर काय आहे, त्याचं पास्ट इंजरी वगैरे काय आहे, सर्व ह्या रिलेटेड गोष्टी पण आपण तसं क्लायंटला ट्रेन करतो.
सर, तुम्ही आम्हाला असं म्हणले की आमचे जे मित्र आहेत त्यांच्यामुळे मी ह्या फील्डमध्ये उतरलो, तर अ, नंतर न मित्रांनंतर न तुम्हाला कोणतरी गुरु भेटले असतील ना?
हा, तसं मी अ, एक पाच हा चार पाच वर्षापूर्वी मी तसं पुण्यामध्ये ॲज अ फिटनेस कोच मी तसं जॉबलाच होतो. तिथे मी असताना मला आमचे शिरूरचे प्रशांत जाधव सर म्हणून आहे, त्यांचे बंधू श्रीकांत जाधव म्हणून आहे, तसेच रवी भुजबळ म्हणून आहे. तर ह्या लोकांचं मला मार्गदर्शन आलं. Already Shrikant Jadhav sorry Prashant Jadhav sir हे नॅशनल बॉडी बिल्डिंग खेळलेले आहेत. तसे रवी भुजबळ हे आपल्या महाराष्ट्र लेवल किंवा असं जिल्हा डिस्ट्रिक्ट लेवल खेळलेले आहेत. त्यामुळे त्यांचं पण मला एक मार्गदर्शन म्हणजे चांगल्या प्रकारे लागलं. अजूनही मला कधी काही क्वेरी आली, कोणते अडचण आली फिटनेस रिलेटेड, तर मी त्यांच्याशी संपर्क साधतो, ते मला योग्य ते गायडन्स करतात. त्या त्यानुसार माझी पुढची वाटचाल चालूच आहे.
आता तुम्ही ह्या जिम मध्ये अ, किती जणांचे फिटनेस केले आहे आणि ते कशा प्रकारे केलेले आहेत?
नाही, तसं पाहायला गेलं तर एक्झॅक्टली मला सांगता येणार, पण मी बऱ्याचशा लोकांमध्ये चेंजेस केलेले आहेत. सपोज कोणाचं वजन वाढलेलं आहे कमी करणे किंवा कमी वजन असलेल्या लोकांचं वजन वाढवणे. कारण की माझ्याकडे येणारा क्लायंट हा काय बॉडी बिल्डिंगसाठी येणार नाही. आपल्या भागामध्ये लोकांचं कसं आहे, वजन वाढलेलं असतं किंवा एखाद्याचं कमी असतं. या दोनच गोष्टीमध्ये आपल्या आपल्याला वाढलेल्या लोकांचं कमी करायचंय, <clears throat> ज्या लोकांचं कमी आहे त्यांचं फक्त आपल्याला वाढवायचं. एवढ्याच प्रकारचे लोक आपल्याकडे आणि ते आपण वेगवेगळ्या पद्धतीने करतो. आपण त्यांचं वर्कआउट करून त्यांचं वेट ट्रेनिंग असेल किंवा कार्डिओ असेल किंवा हाय इंटेन्सिटी वर्कआउट असेल, ह्या माध्यमातून आपण त्यांच्याकडून वर्कआउट करून आपण त्यांच्या पद्धतीने बॉडीमध्ये चेंजेस करून घेतो. कमी कमी तीन ते चार महिने म्हणजे चेंजेस होण्यामध्ये जातात. पण ते मी ते त्यांच्याकडून एक तास एक ते दीड तास वर्कआउट करून घेतो. त्याच्यानंतर जे राहिलेले तेवीस तास आहे ते किती स्वतः डिसिप्लिन करतात, डिसिप्लिन मध्ये त्या गोष्टी करतात, डाएट फॉलो करतात, प्रॉपर स्लीप असेल, ह्या गोष्टी कशा मेंटेन करतात. ह्या माझ्या एक तासाचं महत्व हे त्यांनी तेवीस तास केल्याच्या नंतर ह्या माझ्या एक तासाला महत्व आहे.
अ, म्हणजे जिम करताना डाएट हा एक फॉलोअप घ्यायला लागतोच का?
डाएट ही अशी गोष्ट आहे की तुम्ही इथे एक्सरसाइज करताय, एक एक तास तुम्ही एक्सरसाइज करताय, त्याच्यानंतर बाहेर जाऊन तुम्ही फास्ट फूड वगैरे खाताय, तर त्या गोष्टींनी होत नाही वजन कमी. तुम्हाला ह्या गोष्टी करताना वर्कआउट बरोबर तुम्हाला डाएट हा पण गरजेचा आहे. आणि तुम्हाला डाएट म्हणजे आपण हा झाला इंग्रजी भाषेत सकस आहार म्हणतो आपण, त्या पद्धतीने सकस आहार घेणं, आपल्या शरीर जर तंदुरुस्त ठेवायचं असेल तर आपल्या सकस आहार घेणं गरजेचं आहे. तर आपल्याला तो घेतलाच पाहिजे, त्याशिवाय तुमचं शरीर सुदृढ बनणार नाही.
अ, धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला चांगल्या प्रकारे आज जी माहिती दिली फिटनेस विषयी, फिटनेस कोच आहात आपण आणि त्या फिटनेस विषयीच आम्हाला माहिती दिली, त्याबद्दल अ, तुमचे आम्ही ऋणी आहे. आणि जो आता तुम्हाला जो अ, आमच्या महाराष्ट्राच्या भूमीच्या वतीने जो पुरस्कार मिळाला आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
नाही, महाराष्ट्र भूमीचं मी सर्वात प्रथम मी अभिनंदन करतो की त्यांनी मला या पुरस्कारास पात्र ठरवलं. तर हा पुरस्कार मी माझ्या आई वडिलांना आणि मित्रांना समर्पित करतो. कारण की
अ, का तुम्ही जो हा पुरस्कार भेटलेला आहे ते आई वडील आणि मित्रांनाच का अ, प्रदान करणार आहात?
सर्वप्रथम माझे गुरु म्हणजे आई वडील. माझी सुरुवात मित्रांपासून झाली, त्यामुळे मी आई वडील आणि मित्रांना हा पुरस्कार अर्पण करतो.
बघू शकता की जे अ, ह्यांच- अ, जे सर आहेत त्यांचे आई आणि मित्र, आई वडील आणि मित्र ह्यांच्यापासून यांनी अ, प्रेरणा घेतली आणि ह्या जिम मध्ये आता ते अ, स्वतः कोच म्हणून पाहतात आणि जे इथं कस्टमर व्यायामासाठी जे येत आहेत त्यांचे स्वतः अ, इथं व्या- व्यायाम घेत आहेत. आज आपण महाराष्ट्राच्या भूमीच्या वतीने नवीन उद्योजक किंवा नवीन अ, क्षेत्रातील अशा व्यक्तींना भेटण्यासाठी आज आपण इथं आलो होतो आणि आपण त्यांच्याशी आज अ, बातचीत केली. तर अ, आज मी महाराष्ट्र भूमी अ, सहप्रतिनिधी आदित्य बारोकर, सह कॅमेरामॅन अ, आदित्य जामकर, Maharashtrachi Bhumi.